दोनशे अठरा लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजुरी प्रमाणपत्राचे वाटप. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील नागरिकांना पक्के घर मिळावे यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जिल्हा परिषद व पंचायत समिती अंतर्गत मोठ्या प्रमाणावर घरकुल मंजुरी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात येत आहे. याच अनुषंगाने बोरगाव मंजू येथे दोनशे अठरा लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमात ग्रामपंचायत सरपंच अनिता खेडकर, सरपंच उपसरपंच बेबी नंदा गवई तसेच ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर वानखडे, देशमुखताई, ग्रामविकास अधिकारी विनोद वसू यांच्या हस्ते लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. गट विकास अधिकारी पंचायत समिती अकोला यांच्या स्वाक्षरीने हे प्रमाणपत्र देण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थ्यास एकूण एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे तीस रुपये अनुदान मंजूर करण्यात आले असून त्यामध्ये पहिला हप्ता पंधरा हजार, दुसरा हप्ता सत्तर हजार, तिसरा हप्ता तीस हजार, चौथा हप्ता पाच हजार, मनरेगा अंतर्गत नव्वद दिवसांचे रुपये सव्वीस हजार सातशे तीस व स्वच्छ भारत मिशन अंतर्गत बारा हजार. घरकुलविहीन कुटुंबासाठी महत्त्वपूर्ण पाऊल. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक सहाय्यामुळे अनेक गरजू कुटुंबाचे हक्काचे घराचे स्वप्न साकार होणार आहे. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर वानखडे, सरपंच अनिता खेडकर, उपसरपंच नंदा गवई तसेच ग्रामपंचायतीचे अन्य सदस्य आणि कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन श्रीमान मोरडे यांनी केले तर ग्रामपंचायत कर्मचारी विकास देशमुख आणि इतर कर्मचारी देखील कार्यक्रमात सहभागी झाले होते. हा उपक्रम महाराष्ट्रातील ग्रामीण भागाच्या विकासात एक महत्त्वपूर्ण योगदान ठरणार आहे. India News R सेवनसाठी देवेंद्र वाडेवाला.